नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. आजच्या भागामध्ये मंडळी आपण माहिती करून घेणार आहोत ती म्हणजे राशी चक्रातल्या नवव्या म्हणजेच गुरुग्रहाच्या धनु राशीच्या जून दोन हजार चोवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. नेहमीप्रमाणे हे राशी भविष्य आपण चंद्र राशीनुसार म्हणजेच आपल्या जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात हे विसरून चालणार नाही. परंतु महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम मात्र निश्चितपणे अनुभवायला मिळतातच. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय या महिन्यात शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन एक मे पासून सुरू झालेलं असून ते चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत वर्षभरासाठी आपल्या राशीच्या कुंडलीच्या सहाव्या स्थानातून हे गोचर भ्रमण सुरू करणार झालेलं आहे. कुंडलीमधलं सहावं घर हे शत्रुस्थान, रोगस्थान म्हणून ओळखलं जातं. तर काय असणार आहे या गुरुग्रहाची शुभ आणि अशुभ फळं या संपूर्ण वर्षभरासाठी आपल्या राशीला ती जाणून घ्यायची असतील तर अवश्य हा चॅनलमध्ये आपल्या प्रकाशित झालेला व्हिडिओ पाहण्यासाठी खाली त्याची लिंक दिलेली आहे, अवश्य जाऊन तो व्हिडिओ सुरुवातीला मुद्दाम पहा. चला तर मग जाणून घेऊया हा जून महिना आपल्या धनुराशीसाठी कसा आहे. आपल्या राशीचा स्वामीग्रह गुरु आणि आपल्या भाग्यस्थानाचा स्वामीग्रह रवी या महिन्यामध्ये या दोन्ही ग्रहांची युती कुंडलीच्या सहाव्या घरातून होत आहे. शिवाय जोडीला बुध आणि शुक्र हे ग्रह सुद्धा असणार आहेत, ज्यामुळे अतिमहत्वाची व्यावहारिक कामं, आर्थिक कामं, पैशाची कामं, बँकेची कामं, उधारी उसनवारी यांच्या वसुलीची कामं आणि सरकारी कागदपत्रांची किंवा सरकार दरबारातली काही कामं असतील तर ती यशस्वीपणे पूर्ण करून घेण्यासाठी हा कालखंड उत्तम राहणार आहे या संपूर्ण महिन्यासाठी. ही वेळ म्हणजे ज्या ज्या कामामध्ये हात घालू त्या त्या कामात यश मिळवण्याचे हमी देणारा हा महिना राहतो आहे या ग्रहयोगामुळे. तर मंगळ ग्रह सुद्धा आपल्या पंचम स्थानातून गोचर भ्रमण करणार आहे आणि हा सुद्धा यशासाठी महत्त्वाचा राहील, कारण आपल्या पंचम या शुभ स्थानाचा मंगळ ग्रह स्वतःच स्वामी ग्रह आहे आणि तो स्वतःच्याच राशीतून भ्रमण करतोय. याच पंचम स्थानातून मंगळ ग्रहाचं संपूर्ण महिन्यासाठी गोचर भ्रमण सुरू राहणार आहे. त्याचा विशेष लाभ पहिल्यांदा तर विद्यार्थी वर्गाला मोठ्या प्रमाणात विद्या अभ्यासातील यशप्राप्तीसाठी होईल. मनासारखं शिक्षणातलं यश आणि मनासारख्या शिक्षण संस्थेतील प्रवेश हे या महिन्यातील विद्यार्थ्यांसाठीचं वैशिष्ट्य राहणार आहे मंगळ ग्रहाचं. विशेष करून इंजिनिअरच्या कोणत्याही शाखेत, इंजिनिअरिंगच्या कोणत्याही शाखेत प्रवेश मिळवण्यासाठी मंगळ ग्रहाचा हा शुभयोग अत्यंत महत्त्वपूर्ण राहील. तर रवी, बुध, गुरु आणि शुक्र या ग्रहांची साथ परदेशात शिक्षणासाठी जाण्यासाठी, शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी उत्तम मिळेल.
याच मंगळ ग्रहाची शुभदृष्टी कुंडलीच्या लाभस्थानावर तर गुरुग्रहाची शुभदृष्टी कर्मस्थानावर म्हणजे दशमस्थानावर पडत असल्यामुळे नोकरीत आर्थिक उन्नती आणि पदोन्नतीसाठी अनुकूल वातावरणाची निर्मिती होऊन नोकरदार मंडळींना लाभ मिळेल. तर जी मंडळी नोकरीच्या प्रयत्नांमध्ये आहेत त्यांना चांगल्या पगाराच्या नोकरीचा लाभ या महिन्यात संभवतो, तेव्हा आपले प्रयत्न मात्र वाढवायला हरकत नाही. मात्र मंगळ ग्रहाचं पंचम स्थानातील गोचर भ्रमण स्वभावातला थोडा मीपणा मात्र वाढवतो. आपल्या बोलण्यातून थोडा अहंकार जाणवायला लागतो, त्यामुळे काही जवळच्या लोकांबरोबर असलेले आपले चांगले संबंध मात्र बिघडू शकतात. तेव्हा त्यावर अवश्य लक्ष ठेवा. नियंत्रण ठेवणं हे या महिन्यात आपल्या राशीसाठी महत्त्वाचं राहील. यातच पराक्रम स्थानातला शनिग्रह या महिन्यात वक्री होत असल्यामुळे आपल्या कार्यातील काम करण्याची सकारात्मक मानसिकता वाढून आपला आत्मविश्वास याच्यामध्ये वाढ होऊन कामाचा आवाका आणि वेग वाढून आर्थिक लाभाची प्राप्ती करून देण्यासाठी हा महिना शुभ राहणार आहे. मात्र मात्र कुटुंबातून काही नवीन जबाबदाऱ्या मात्र आपल्या अंगावरती येऊन थोडा कामाचा व्याप वाढल्यामुळे, या कुटुंबातल्या जबाबदाऱ्या अंगावरती आल्यामुळे कामाची गती मात्र त्यामुळे कमी होताना दिसून येईल. तर ज्यांच्यावर आपल्या भावंडांची लग्नकार्य, शिक्षण याची जबाबदारी असेल त्यांनी या महिन्यात आपल्या आर्थिक नियोजनाची मात्र तयारी व्यवस्थित करून ठेवणं आवश्यक राहणार राहणार आहे. नाहीतर मानसिक ताणतणाव कारण नसताना वाढतील. त्यामुळे एखाद्या नवीन कामात पदार्पण करण्यासाठी आपण अवश्य काही महत्त्वाचे धाडसी निर्णय या कालखंडामध्ये मात्र अवश्य घेऊ शकता. शनीच्या या वक्री अवस्थेमुळे कोर्ट कचेरीच्या कामातील यशाची शक्यता आपल्या बाजूने वाढताना दिसते आहे. तर ज्यांना out of the court settlement करायचं आहे त्यांनी अवश्य पुढाकार घेऊन सामंजस्याची भूमिका घेतली तर फायद्याची गणितं या कामात जुळून येताना दिसत आहेत. तशीच जी मंडळी कोर्ट कचेरी, कायदा, accounting, share market, finance, banking, event management, cinema, नाटक, थोडक्यात कला, I T, travels, tourism, stationery अशा क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, कोणत्या ना कोणत्या तरी कारणामुळे, कोणत्या ना कोणत्या तरी पद्धतीने किंवा व्यवसाय करत आहेत, त्यांना काही नवीन कामाच्या संधी या काळात मिळताना दिसत आहेत. तर ज्यांना सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रामध्ये पदार्पण करायचं आहे त्यांनी या काळामध्ये हा आपला निर्णय अवश्य घेऊ शकतात. तर जी मंडळी आधीपासूनच या सगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांच्या कामाच्या त्यांना कामाच्या चांगल्या संधी या काळात मिळताना दिसत आहेत. कामातील पदोन्नती मिळण्यासाठी ही वेळ अनुकूल असणाऱ्या आपल्या राशीच्या मंडळींसाठी हे अवश्य लक्षात ठेवायचं आहे. अधिकार पदाची सूत्र आणि अधिकार पद प्राप्ती हा महिना त्यासाठी विशेष शुभ राहील. कामाच्या ठिकाणी आपल्या वरिष्ठ आणि कनिष्ठ या दोन्ही मंडळींकडून खूप चांगलं सहकार्य मिळण्याचा योग आहे.
नवीन काही अशा लोकांशी संबंध वाढतील, निर्माण होतील, ज्यांच्यामुळे आपल्या भाग्याची गती वाढायला सुद्धा मदत याच महिन्यामध्ये होताना दिसते आहे. त्यामुळे जीवनातील संघर्ष कमी होईल आणि कामातली सुसूत्रता वाढेल आणि वेगही वाढेल. पिता, वडीलधारी मंडळी, पितृक संपत्ती, अधिकाराची प्राप्ती, प्रशासकीय सेवा यासाठी हा महिना आपल्या राशीच्या मंडळींना विशेष अनुकूलता वाढवणारा दिसतो आहे. तर राहू केतू या महिन्यात आपल्याला आपल्याला पतप्रतिष्ठा, आपलं ब्रँडिंग इमेज जे असतं समाजातलं, नावलौकिक, हे वाढवायला खूप सुंदर मदत करताना दिसतं. तर ज्यांना काही नवीन तांत्रिक बाबींचं शिक्षण घ्यायचं असेल, तांत्रिक म्हणजे टेक्नॉलॉजिकल फील्ड, कॉम्प्युटर विषयामध्ये जुजबी ज्ञान का होईना पण घ्यायचं असेल, त्यांच्यासाठी सुद्धा राहू केतूची अनुकूलता मदतगार ठरणार आहे. तसंही मंडळी, आत्ताच्या काळामध्ये आधुनिक तंत्रज्ञान हे फार महत्त्वाचंच असतं, अगदी कुठलंही क्षेत्र असो. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, कामामध्ये, व्यवसायामध्ये अशा प्रकारचं तांत्रिक ज्ञान समाविष्ट करण्यासाठी सुद्धा हा महिना उत्तम आहे. त्यासाठी अवश्य शिकायला लागल्या काही चांगल्या गोष्टी तर शिका. शुक्र, रवी, बुध ग्रहाची साथ आणि गुरु शनी ग्रहांची अनुकूलता विवाह इच्छुक मंडळींना मनासारखा जोडीदार मिळवण्यासाठी या महिन्यात मदत करतो आहे. तर वैवाहिक सौख्य प्राप्तीसाठी हा महिना विवाह झालेल्या मंडळींना उत्तम राहणार आहे. घर, वाहन, मौल्यवान वस्तूंची खरेदी करण्याच्या विचारामध्ये असाल तर अवश्य या महिन्यामध्ये तसं नियोजन करू शकता खरेदी करण्याचं. रवी, बुध आणि गुरुग्रहाचं गोचर भ्रमण या महिन्यामध्ये आपल्याकडून एखाद्या धार्मिक कार्याचं नियोजन यशस्वीपणे होण्याचे सुद्धा संकेत देत आहे. तसेच एखाद्या धार्मिक किंवा शैक्षणिक कार्याचा आरंभ करण्यासाठी हा महिना आपल्या राशीला अनुकूल आहे. तर काही जणांना धार्मिक किंवा शैक्षणिक संस्थांमध्ये महत्त्वाचं अधिकारपद, वरिष्ठ पद मिळण्याचा जोरकस योग या महिन्यामध्ये जुळून आलेला आहे रवी आणि बुध ग्रहांच्या मुळे. मंडळी, मे जून हा महिना म्हणजे विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असतो नेहमीच. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, यश मिळवण्यामध्ये नक्की अडचणी येत आहेत त्या का येत आहेत, नक्की कोणत्या कार्यक्षेत्रामध्ये आहे आपल्याला भरघोस यश, यामध्ये कुंडलीशास्त्र म्हणजेच ज्योतिषशास्त्र कशी करतं मदत याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले आहेत. अवश्य पाहण्यासाठी त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असल्यास आणि नक्की यश कशात आहे उच्च शिक्षणाच्या बाबतीमध्ये, यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन याची अवश्य आधी माहिती घ्यावी आणि नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करावी. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरूनच ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे सहज मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा व्हॉट्सअप संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा आमच्या थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेहमी दिलेला असतो.
शेअर मार्केटमध्ये या महिन्यामध्ये banking, finance, I T, entertainment, engineering, pharma, electronic, auto हे सेक्टर, बरेचसे सेक्टर आहेत, फायद्याचे राहतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी सुद्धा हा महिना विशेष लाभ मिळवून देणारा राहतो आहे. आणि म्हणूनच ज्यांना अजूनही शेअर मार्केटमध्ये आलेले नाहीत त्यांना नवीन डीमॅट अकाउंट सुरू करायला हा महिना उत्तम राहील. मंडळी, ही होती या महिन्यातल्या महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती आणि त्याचे परिणाम. मंडळी, आपण मासिक राशी भविष्य माहिती करतो आहे. अशा वेळी चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार फार महत्त्वाचं ठरतं, कारण चंद्र एका राशीतून एका घरातून दुसऱ्या घरात दुसऱ्या राशीत साधारणतः सव्वा दोन दिवसाने आपलं गोचर भ्रमण करत असतो. आणि म्हणूनच महिन्याच्या म्हणजेच मासिक राशी भविष्याच्या कालखंडात तीस ते एकतीस दिवसामध्ये चंद्राचं गोचर भ्रमण ह्या सगळ्याच बारा राशी आणि बारा घरातून होत असतं. असं हे चंद्राचं गोचर भ्रमण जेव्हा राशीच्या सहाव्या, आठव्या आणि बाराव्या घरातून होत असतं त्या कालखंडामध्ये आपल्याला घ्यायची असते काळजी आपल्या आरोग्याची, आपण करत असलेल्या कार्याची, एखाद्या महत्त्वपूर्ण निर्णयाची. आणि या महिन्यामध्ये असं चंद्राचं जे गोचर भ्रमण आहे जून महिन्यामध्ये आपल्या राशीला सहावं, आठवं, बारावं असणार आहे, अनुक्रमे पाच, सहा, दहा, अकरा, एकोणीस, वीस, एकवीस या तारखांना. त्यामुळे या दिवशी जे काही व्यवहार कराल ते अत्यंत सावधगिरी बाळगूनच करायचे आहेत आणि आपलं आरोग्य सांभाळायचं आहे. चंद्राचं शुभ भ्रमण असणारे या महिन्यामध्ये एक ते चार, सात, आठ, नऊ, बारा ते अठरा आणि बावीस ते तीस या तारखांना. त्यामुळे आपल्याला काही मौल्यवान आणि महत्त्वाच्या गोष्टींची खरेदी करायची असेल, काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील, तर अवश्य या तारखांचा आपण उपयोग करू शकता. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला करायचं आहे गणेशाचा अतिशय सुंदर मंत्र ओम गं गणपतये नमः एक माळ अवश्य या महिन्यात करा. गुरुचरित्रातला अठरावा अध्याय जमलं तर रोज वाचनामध्ये ठेवा. तर मंडळी, ही होती आपल्या धनुराशीची जून महिन्यातली मासिक राशी भविष्याची माहिती. आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी. हे स्तोत्र आणि मंत्र वापरायचे कसे, कशा पद्धतीने त्याचा वापर करायचा याचीही माहिती यामध्ये आहे. आपल्याला हे पुस्तक भारतात कुठेही मागवायचं असेल तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून आपण पुस्तक मागवू शकता. अगदी याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेलं श्री सप्तशती गुरुचरित्र सार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी खास गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, कुबेर यंत्र, मेरुश्री यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, लक्ष्मी कवडी, या सुद्धा वस्तू आपल्याला मागवायच्या असतील तर अवश्य आधी व्हॉट्सअपवरती मेसेज करून त्याची माहिती घ्या आणि नंतर आपली भारतातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यातून असाल आपली ऑर्डर बुक करू शकता. तर मंडळी, ही होती धनु राशीची जून महिन्यातली मासिक राशी भविष्याची माहिती. हा महिना आपल्या राशीच्या सगळ्याच मंडळींना आनंदाचा, सुखाचा, समृद्धीचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना. पुढच्या भागामध्ये धनु राशीनंतर येते जी शनिग्रहाची मकर राशी, ती पाहायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.